तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील अंबाबरवा अभयारण्यात बौद्ध पौर्णिमेच्या लख्ख चंद्रप्रकाशात प्राण्यांची वार्षिक गणना 12 मे रोजी पार पडली. या निसर्ग अनुभव कार्यक्रमात 12 मे दुपारी 2 वाजल्यापासून 13 मे सकाळी 9 वाजेपर्यंत 27 मचानांवर वन्य प्राण्यांची निरीक्षणे करण्यात आली. या काळात दोन वाघांसह एकूण 461 वेगवेगळ्या प्राण्यांचे दर्शन झाले. यामध्ये बिबट्या, अस्वल, नीलगाय, सांबर, भेडकी, गवा, रानडुक्कर, लंगूर, माकड, रानकोंबडी, मोर आणि इतर प्राणी होते. अंबाबरवा अभयारण्य हे सातपुडा पर्वतरांगांमध्ये महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेजवळ 15,839.75 हेक्टर क्षेत्रफळाचा निसर्ग वैभवाचे ठिकाण आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या या अभयारण्यात वन्यजीवांची निरंतर गणना आणि संरक्षणावर भर दिला जातो. या कार्यक्रमात निसर्गप्रेमी आणि वन्य कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला, ज्यामुळे अभयारण्यातील जैवविविधतेचा जास्त अचूक अंदाज मिळाला. या प्राणी गणनेमध्ये दोन वाघ, तीन बिबट, सात अस्वल, 28 नीलगाय, 39 सांबर, 10 भेडकी, 31 गवा, 24 रानडुक्कर, 30 लंगूर, 163 माकड, 14 मसान्या ऊद, 30 रानकोंबडी, 10 रानमांजर अशा एकूण 55 मोर, तीन ससे, दोन चांदी अस्वल, पाच मुंगूस, चार सायळ आणि एक साप अशा एकूण 461 प्राणी नोंदवण्यात आले आहेत. अंबाबरवा अभयारण्यातील ही प्राणी गणना स्थलांतरित प्राणी संरक्षणासाठी आणि जैवविविधता संवर्धनासाठी महत्त्वाची आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.